फ्रेंड्स, आज आम्ही चाललो आहे गावाला.
हे माते काळेश्वरी माते,
आता मध्ये रस्त्याचे अपडेट आम्ही तुम्हाला देऊ.
लेकराचं रक्षण कर माते, माझी अशी हार वाहन चालवायला प्रेरणा दे.
चला.
10 वाजता बोलता बोलता बरोबर 12 वाजून 1 मिनिटात बाहेर पडलो.
सगळं केलं ना बरोबर शिल्पा.
आता आम्ही घोडबंदर रोडवर आहे. आता आम्ही बेलापूर रोडला पोचलो आहे. मध्ये एका ठिकाणी आम्ही थांबलो होतो.
मी उठल्यावर
यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग टनल आलाय, टनल. रोड हे आहे ना, खाली आहे ना फुल?
नाही, पुढे थोडं ट्रॅफिक आहे वाटतं.
पुढे आहे का?
पुढे कुठेतरी आहे, घाट चालू होईल तेव्हा असेल.
लोणावळा,
हां,
कात्रज बोगदा.
आता आम्ही थांबलो आहोत पुणे कोल्हापूर रोडला आणि मध्येच आता कराडच्या पुढे आलो आहोत. आम्ही कराडच्या जवळ आलो आहोत आणि थोडं चहा प्यायला थांबलो आहे. रात्रभर आम्ही गाडी चालवली, 2:30 वाजल्यापासून ते आता सकाळचे 6 वाजता. आता आम्ही खेड शिवापूरचा टोल नाका सोडला आणि त्यानंतरचा हा घाट आहे. हा घाट वन वेच आहे. ह्या घाटामध्ये समोरून गाड्या येत नाहीत, त्यामुळे थोडा सेफ घाट आहे हा. याच्यापुढे पण आम्ही तुम्हाला घाटाची अपडेट देत जाऊ आणि आम्ही गगनबावडा घाट हा तुम्हाला पूर्ण दाखवणार आहोत, स्टार्ट टू एंड. तो सुद्धा तुम्ही व्यवस्थित बघा.
ट्रॅफिक आहे ना.
हा व्हिडिओ जरा मोठा होईल, कारण आम्ही घाटांचे जी काही अपडेट आहे किंवा जी काही म्हणजे तुम्ही जाल तेव्हा तुम्हाला कळेलच, टर्निंग किंवा सगळे तुम्ही व्यवस्थित बघा. तुम्हाला स्टार्ट टू एंड घाट आम्ही सगळे कवर केलेले आहेत, जे कोकणात जायला आपल्याला लागतील ते. रात्री ॲक्च्युली आमचा निघायचा टार्गेट होता ठाण्यावरून 10 वाजताचा, पण आम्हाला निघायला लेट झालं. आम्ही 12 वाजता निघालो आणि नंतर परत आम्ही एका ठिकाणाहून म्हणजे बेलापूरला आम्ही पिकअप केले काही लोकांना, त्यामुळे थोडा तिथे वेळ झाला. आणि आम्ही एक्झॅक्टली स्टार्ट केली जर्नी 2:35 बेलापूरवरून. तसा रोड खाली होता पूर्ण, पण आम्हाला लोणावळा घाटामध्ये थोडं ट्रॅफिक मिळालं, त्यामुळे थोडा लेट झाला आम्हाला.
घाट संपला.
पण आम्ही रात्री गाडी नॉनस्टॉप चालवली, कारण रात्री ॲक्च्युली एवढी ट्रॅफिक नंतर पुढे भेटलं नाही आम्हाला लोणावळ्यानंतर, आणि रोड खाली होता.
सेल्फी काढायला.
आणि रात्रीचं ॲक्च्युली ड्रायव्हिंग करायला खूप चांगलं वाटतं, कारण की रोड खाली असतो. तुम्हाला हा आमचा व्हिडिओ नक्की आवडेल. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता घाट उतरलो आम्ही आणि ते साईबाबांची मूर्ती आहे मोठी.
आता आम्ही कराडला पोचलो आहोत. ट्रॅफिक लागलं आता,
अजून आहे ना 8 मिनिटं.
तोंड काळायला माझं पूर्ण.
ते कुठं 3 तास 8 मिनिट आहे ना, 2 तास 1 तास पोहोचलो. मग 80 मिनिट्स नंतर गा गा मम्मी पण खात.
तुम्हाला खायला कधी अडवलंय का अजूनपर्यंत?
जरा मोठा कर.
दिसतात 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 वाटी, पण लांब आहेत खूप.
कोल्हापूरचा रस्ता आहे, कोल्हापूरला पोहोचलोय आपण.
अजून आवडत नाही त्यांचं.
तरी पण आपण आता ह्या भर दुपारी आले म्हणून गर्दी हे कमी आहे, ट्रॅफिक कमी आहे. त्या रोड वाइंडिंगचं काम चालू आहे त्यांचं पण ना. हे बघ, झाडं पण तोडली. शूटिंग काय करते?
गगनबावडा घाटात
गगनबावडा बस डेपोमधून निघतो आम्ही आता. इथे थोडं थांबलो होतो आम्ही चहा नाश्त्यासाठी आणि आता थोड्या वेळातच घाट सुरू होईल, गगनबावडा घाट.
आपल्याला गगनगिरी आश्रम.
तुमच्यासारखं हातमध्ये मोकळा.
घाट स्टार्ट.
नाव नाव आणि मला दिसत नाहीये पुढं.
तिकडून हरमळून चालले तिकडे म्हणतात.
मस्त वाटतंय ना?
यांना मस्त वाटतंय.
हा अजून काय घाट एवढा काय हे नाही इथे.
अभी खाली स्टार्ट है.
अभी तो पिक्चर बाकी.
हा, देत देत चल.
एकदम
हे तुम्ही काय बागेत आला मागे बसा टेकून, मागून पण दिसत.
फ्री एकदम. मला ना दिसत आहे.
दिसत.
दिसत दिसत, नंतर दिसेल.
बेंगलोरला 125, कुणकेश्वर 98, तारकर्ली.
घाट सुरू.
घाट सुरू.
घाट सुरू, आत्ता सुरू झालं. किती मिनिटाचं आहे बघूया.
तर
दाखवताना दाखवत आहेत की सरासरीला 24 किलोमीटर म्हणजे 46 मिनिट्स. गगनबावडा घाट.
ते गेले पण पुढे चालू केला वाटतं ना त्यांनी घाट.
घाटात थोडी गाडीचं अंतर जास्तच पाहिजे. ते काही तेच तर आहे.
ते बघा, हा तिकडे
मोबाईल कोणाकडे? यांच्याकडे आहे ना?
हे इथला ॲक्च्युली हा रोड खूपच अरुंद आहे ना.
आणि डोळे बंद करून बघतोय. हो.
शूटिंग करतो.
हा. आणि डोळे बंद करून काय शूटिंग करशील तू? करू अरे बाबा, काय वन रोड आहे तो.
कसा दोन्हीचा रोड आहे पण.
नागमोडी ओव्हर नागमोडी वळण आहेत ना त्याच्यात.
हम्म.
धनगर रोड काढलेला नागमोडी. धनगराचा राजा धनगर ना.
काहीतरी दारून रोड आहे ना.
हम्म.
धुकं बघ किती. आणि उतरण आहे ना.
आपण खाली खाली स्लोपने जातोय ना.
चढण म्हणजे चढणार आहे तर चढण.
काय एवढं खाली आहे, दिसत नाही तुला? पण खाली चालू.
तिकडे जातो ना मुंबईला, तीच चढण.
उतरण तर खूपच असणार ना, तर उतरतो पण तर.
घाटात लवकर फास्ट चालवत होते ते.
केवढा तो बाईकच्या पण पुढे जात होता.
आपण तिथे स्लोप. खूपच.
गेल्या वेळेला संगीताच्या आणि श्रेयाची मजा आली होती ना याच्यात.
हा, डोळे बंद करून राहिलेले.
काय आरडा आरडा काय नाही काय नाही.
आ असं करत
हा, जामच लागतंय पण.
काय दुःख तर एवढं लागणार, आता पण दुःख आहे घाटात. बघितलंस का?
खाली देखो नीचे कितनी है.
आज आपण ऑल टायमाला आलो म्हणून थोडं म्हणजे कमी वाटतं ना.
हम्म.
नॉर्मली ह्या टायमाला कोणी येत नाही, म्हणजे आपण म्हणजे कोणी ह्या टायमाला घाट उतरत पण नाही, चढत पण नाही ना. 4 5 3.5 4 5
ते काय आहे मध्ये काम चालू आहे.
ट्रक.
ते चालू असेल.
ट्रक. ठीक आहे, निघेल.
एवढा हे तरी पण दुसरी गाडी पण आणि तेवढं
काम चालू.
घाटलं ते पण
बघ कसं दिसतंय. इथून आलो ना आपण.
हम्म.
उतरण आहे ना
कशी कामं करत असतील ना इथे.
हे, तुला भीती वाटतं म्हणून सगळ्यांना भीती वाटणार असं कसं?
एवढं पूर्ण हे करू ना.
पूर्ण करून घ्या.
पण उतरण आहे ना इथे?
ते लावलंय सगळं म्हणून काय नाही.
इथे उतरण आहे ना?
माझ्या मोबाईल शॉर्ट काढ नाही तू, उभा काढ जरा.
ए मोबाईल कुठे आहे? तुझा मोबाईल कुठे ठेवलेला?
कुठे ठेव?
मिळाला.
उभा काढ.
हे थांब, ट्रक येतो, ट्रक येतो.
अरे यार, आपण तेव्हा थोडं थोडं बरोबर चालत असतो तेव्हाच कोणतरी येतंय.
तो जाईल बरोबर. उभा काढा.
ते शॉर्ट्स पण जाईल. डोळे बंद करून काढतोस की काय व्हिडिओ?
मग
बोलतस.
पण एवढं काय घाबरत एवढं घाट
इथे सगळी झाडं दिसतात, खालची हे दिसली पाहिजे.
हे का आता सरळ आहे.
सरळ आहे.
घाट संपला का?
हा एवढा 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 घाट होतो, किती मोठा घाट आहे ना बाप्पा.
आत्ता जरा घाट सुरू झालाय.
आता बघ खरी मजा.
अय्या,
तिथे बघ कसं वाटतं ते. असं वाटतं की आपण याला आलोय ना स्लाईडवरती.
खरं
हा.
आता असं असं मगाशी असं होतं ना, आता असं आहे.
कुठून काढायला चांगलं आहे.
आता ह्या साईडला असणार.
हो.
हा घाट आपण चेंज केला ना इथून.
या गाडी वरती वरती खाली,
त्या तिकडून दरी होती, आता इकडून दरी
खाली
एक ट्रक इथे
असते.
खाली झालं.
खाली, एक ट्रक इथे खाली. अजून एवढं वरती जायचं आपल्याला.
वरती नाही, खाली जायचं.
या साईडने काढायला काहीच नाही, त्या साईडने काढ.
पहिलं स्वतः बोलतो की स्लोच आहे, तर बघ एवढे वरती जायचंय,
आता ह्या साईडला असणार रस्ता.
एवढं वरती मला दिसलं म्हणून मला वाटलं
वरती तर जायचं कुठे?
तिथून आलेलो ना आपण. हा कळाला, तिथून आलेलो आपण.
कळतच नाही कोणी गाडी येणार आहे नाही येणार आहे काहीच. पूर्ण ब्लाइंड स्पॉट्स आहेत.
कळतच नाही मला. इथे ते खूपच हे असेल ना, कळतच नाही.
बघ ते ट्रक आणि जात आहेत.
मला पण दिसतं. एवढ्या हेवी व्हेकल्स कसे नाही दिसते, ट्रक बिक.
एवढा मोठा तरी नाही, टेम्पो आहे.
हा दगड तर बघ केवढा आहे तो.
हा,
वरूनच खाली आला असेल ना तो.
world longest stone,
वेडी वाकडी म्हणत नाही.
biggest longest नाही.
biggest biggest stone in the world होऊ शकतो तो, किती मोठा आहे.
बरं झालं तिथेच थांबलं नाही, मध्येच येऊन आला असता तर. काय
आणि एवढ्या दिवस आपण ट्राय करतो की घाट दिवसा उजेडी खाली क्रॉस करायचं, ते आज करतोय ना आपण.
हम्म. सकाळी निघालेलो तेव्हा पण चढत होतं ना. दिवसाचा बघितलाय तेव्हा पण जातानाचा बघितलेला आहे. येतानाच अजूनपर्यंत कधीच नाही ना आता.
काय माणसं की काय घाट आहे ना तो. डायरेक्ट गाडी आणतो.
फास्ट पण येतात पण एवढी घाई असल्यासारखी.
तेच तर डायरेक्ट गाडी आणतो त्याच्यात. तो किती फास्ट आला बघितला ना तो.
आणि ते पण समोरचा रस्ता बाबा लांब लचक दिसत असेल तर काय नाही.
त्याला त्याची जास्त रिस्क आहे कारण तो चढतोय घाट.
हा बोल काय ते.
पडलो मी.
नीट बस सोनू नाही.
हे माहिती हे पण आहे काय?
सांबर.
सांबर.
कुठे?
सांबरचा फोटो होता तिथे.
तो आता ओरिजिनल बघितलंस.
हट, ओरिजिनल.
आता बघतो मी.
भीती नाही वाटत ना? भीती नाही वाटत ना तुला?
आता कसली भीती, आता खाली पोचत आलो.
पोचलो. पोचलो. किती वळण? एक, दोन,
इथे मोठं गाडा करत काम चाललंय बघ इथे.
चार. चारच वळण.
या साईडला.
वरती पण करायला पाहिजे जरा असं मोठं.
अरे जरी सुरुवात तरी करून दे, डायरेक्ट तिथे करायला घेतील.
डेंजर वाटतं जाम घाट हा मला.
चारच वळण आहेत फक्त.
चार वळण. तू मोजलीस?
उजेडच मोजली त्याने.
म्हणून मगाचपासून घाट घाट बोलत होता. गगनबावडा घाट, गगनबावडा घाट.
पुढे येऊन बसलाय बघण्यासाठी.
मी पण.
हॉर्न वाजवा.
असं असं आवडतंय आपल्याला. गाडी येताना. पण वाजलं तरी सोडलं ना करून पडलं.
असं वाटतं पण ते याच्या राईड्समध्ये बसलो ना आपण, टिकूची वाडीच्या.
हा हा. अय्या.
किती वेळ अजून?
असं कोपऱ्यात आल्यासारखं वाटतं सगळं.
सड़क पर मस्ती, जान नहीं सस्ती. स्लोगन चांगले लिहिलेले असतात ना.
चांगली सस्ती.
संपला? संपला का घाट रस्ता
संपला बाबा.
रिंगेवाडी, रिंगेवाडी आली, आपले सर स्वागत आहे.
संपला. घाट संपलेला आहे. रिंगेवाडी आलेली आहे.
ऐनारी गावाची स्टोरी माहिती आहे ना?
नाही, काय स्टोरी?
बकासूरची स्टोरी पण माहिती आहे. बकासूर,
ती ऐनारीतली?
बकासूर ऐनारीतला तर माहिती नाही तुला आजपर्यंत?
नाही.
आहे पण.
हा, सांग, पुढे सांग.
नाही, खरंच नाही.
सुषमाला विचार.
आहे पण.
अरे सुषमाला विचार ना.
शूट होते.
होऊन दे शूट, मी सांगते तुला.
सुषमा कोण आता असं बोलणार नाही कोण.
बकासूर कोणती गोष्ट?
अरे सुषमा.
अलर्जी झाली.
कृष्ण आणि बकासूर.
कृष्ण कशाला झालं बकासूरला मारायला?
कृष्ण का आलाय?
वनवासात गेलेले असतात ना, पाच पांडव वनवासात गेलेले असतात ना, तेव्हा त्या वनवासात गेलेले असतात ते त्यांना ते ज्या गावात राहत असतात त्या गावात तो बकासूर नावाचा राक्षस असतो ना, तिथल्या लोकांना कधी पण जाऊन खात असतो असं. म्हणजे त्यांना काय सांगितलं असतं त्या राक्षसाला की आम्ही तुला, तू आम्हाला येऊन खाऊ नको इकडे कधी पण इकडे, आम्ही तुला स्वतःहून एक माणूस तुला देऊ खायला आणि जेवण देऊ तुला गाडीभर,
यादव पण आवड झाला.
गाडीभर काय ते त्याला खायला देत असतं त्यांना आणि हे देत असतं, एक माणूस त्याला खायला देत असतो त्या राक्षसाला. पुढे असं काय दिसतं बंद, आम्ही तुला एक माणूस आणून देऊ आणि गाडीभर जेवण तुला, म्हणून त्याला बकासूर म्हणतात.
काय दिस
बकासूर म्हणजे जास्त खायचा ना तो, तो एवढं सगळं खायचं.
एका दिवशी.
त्यानंतर मग तिथे भीम आणि ते पाच पांडव असतात ना सगळे, त्यांना ती स्टोरी कळते. मग तो भीम काय बोलतो त्यावेळेला ते म्हणजे ते ज्याच्या
बकासूरची गोष्ट ऐनारी गावातली आहे.
तिकडे तिथे तो राहायचा तो.
बकासुराची गुफा.
शूट कर.
तिरवडे गाव आलेलं आहे.
गाडी राहिली कुठे यांची आता?
हे गुगलाचं दुकान आता आहे.
येतील. इकडचा रस्ता माहिती आहे ना दादा.
काय काय
गावाला फिरून.
आतापर्यंत मुंबईवरून गावापर्यंत आतापर्यंत 462 झालेत, घरापर्यंत बघूया.
किलोमीटर? हा.
हां.
इथे नदी वाटत ना, नदी आहे ना पप्पा इथे, म्हणून तिथे नदी पोचलो ना आपण.
ग्रामपंचायत. 8 मिनिटे.
झालं की मला वेंगसर.
वडील नाही.
ना आलेच नसतो.
चला, गल्ली माहिती आहे त्यांना, येतील. पण लांबपर्यंत दिसत नाही तो.
आता आपला हा
वेंगसरचा रस्ता सुरू.
कोणतरी भेटला असेल ओळखीचा.
कुठला रस्ता समाप्त?
वेंगसरचा सुरू.
2 मिनिटं बाकी आहे पोचायला.
आधी गेल्या सामान काढणार का आधी गेल्या फ्रेश होणार सगळेजण?
त्याला पहिले जरा
पहिला फ्रेश होणार,
आजीवली.
हे करे असेल पाय हे झाले आहेत पूर्ण.
बसणार. मी पहिला चालणार आहे जरा, पहिला पूर्ण चालणार,
मला तर
कारण माझे बसून बसून पाय दुखायला लागले.
आमच्या ड्रायव्हरला मानायला पाहिजे. एक तास झोपून अख्खी रात्रीपासून दुपारपर्यंत गाडी चालवलेली आहे.
पप्पा नाही म्हणाले.
संध्याकाळ.
संध्याकाळपासून.
संध्याकाळ, सॉरी,
5 वाजले.
संध्याकाळ झाली.
संध्याकाळचे रात्री 12 वाजल्यापासून आज काल रात्री 12 वाजल्यापासून आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत गाडी चालवलेली आहे नॉनस्टॉप. नॉनस्टॉप नाही, सॉरी, स्टॉप घेतलेत मध्ये मध्ये, पण झोपले नाहीत. मस्त वाटतं मग असं वरती ग्रीन ग्रीन आणि मध्ये रस्ता.
नॉनस्टॉप गेलो असतो तर 5 वाजता पोचलोच नसतो, कधीच पोचलो असतो.
8 वाजता आपण पोहोचलो असतो.
ए
त्यांना नॉनस्टॉप हा शब्द खटकलाय.
आता पोचू, आता पोचू जाऊन झोप.
ए शिल्पाचं शॉर्ट काढ ना, असं मस्त वाटतं.
हा.
शॉर्ट काढ ना, असं मस्त वाटतं.
आता कुठे शॉर्ट आपण इथे आला. गुरुवाडीचं घर हे बघ, गुरुवाडी.
थांब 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 थांब, स्लो घे.
बरोबर आहे.
गुरववाडी आलेली आहे.
अरे यार, रिअल ना.
गुरुवाडी आले म्हणून कधीपासून बोलतोय मी.
कधी बोललो?
आले ते आले आपल्या पाठोपाठ आले आले.
हा, ह्या रस्त्याने गेलेलो ना आपण, हे रात्र या रस्त्याने गेलेलो होते. असं वाटत होतं रात्रीचे 12 तरी वाजलेत असं वाटत होतं पूर्ण.
पोचलो एकदा. पोचला, गाडी घातली आहे.
तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
चपला घातल्यात का हातात?
थोडं चपला घाला आता.
नाही तर मग लय शोधून.
मी तर Gaganbawda घाटपासूनच चपला घातलं.
तुला व्हायचं ना वाचलेला साईडला.
तर कॅन्टीनला उतरलं ना तेव्हापासून घातलं, काढलंच ना.
दादाची गाडी राहील ना तिकडे.